पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
उच्चशिक्षित असूनही मानसिक तणाव आणि अपेक्षांच्या ओझ्याखाली दबलेल्या एका तरुणाने तासगाव तालुक्यातील मनेराजुरी गावात आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना समोर आली आहे. बत्तीस वर्षीय ऋतुराज सुरेश पवार यांनी सोमवारी दुपारी विष प्राशन करून आपलं जीवन संपवलं. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत असून ग्रामीण रुग्णालयाच्या गलथान कारभाराने कुटुंबियांच्या दुःखात आणखीनच भर पडली आहे. ऋतुराजने सोमवारी दुपारी चार वाजता गावातील एका व्हॉट्सॲप ग्रुपवर एक भावनिक पोस्ट शेअर केली. त्यात तो म्हणाला होता की, नमस्कार, मी ऋतुराज. मी बऱ्याच दिवसापासून मानसिक तणावाखाली होतो. माझी स्वप्न आणि महत्त्वाकांक्षा मोठ्या होत्या, पण त्या पूर्ण करण्याचं ओझं मी माझ्या आई-वडिलांवर टाकलं. ही माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक झाली. माझी मानसिक मानसिक स्थिती खालावत गेली आणि गोळ्यांच्या ओव्हरडोसमुळे मी यातून बाहेर पडू शकलो नाही. माझ्या वडिलांना वयाच्या त्रेसष्टाव्या वर्षीही बारा तास काम करावं लागतं, याला मीच जबाबदार आहे. मी मुलगा म्हणून लायक नाही. माझ्याकडे शेअर मार्केट, क्रिप्टो मार्केट तसेच फ्रीलान्सिंग, इंजिनिअरिंगची डिग्री असून जागतिक अर्थव्यवस्थेचं ज्ञान असूनही मी माझ्या आईवडिलांना काही देऊ शकलो नाही. माझ्या जिवलग मित्रांनो, तुम्ही माझ्या या स्थितीतही मला साथ दिलीत, याबद्दल मी आभारी आहे. पण आता माझी जाण्याची वेळ आली आहे, अशी पोस्ट ऋतुराजने लिहिली होती. ही पोस्ट पाहिल्यानंतर कुटुंबीय आणि मित्रांनी त्याचा शोध घेतला असता गावाजवळच्या एका साठ साठवण तलावाजवळ तलावाजवळ त्याचा मृतदेह आढळला. त्यांनी द्राक्ष बागेत बागेत वापरले जाणारे विषारी औषध प्राशन केल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.